Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्राच्या दिशेने एक महाभयंकर संकट सरकतंय. यंदाच्या वर्षीचं अरबी समुद्रातलं सगळ्यात मोठं चक्रीवादळ, ज्याला शक्ती चक्रीवादळ असं नाव देण्यात आलेलं होतं, हे चक्रीवादळ जे आहे त्याचा महाराष्ट्रावर मोठा धोका आहे. गुजरातच्या दिशेने जवळपास पंच्याहत्तर किलोमीटर प्रतितास वेगाने हे चक्रीवादळ महाराष्ट्राकडे सरकतंय. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीच्या सगळ्या जिल्ह्यांना याचा फटका असणार आहे. अशा प्रकारच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ऐकल्या असणार. मात्र आता या शक्ती चक्रीवादळाची नक्की काय स्थिती आहे? गुजरातमध्ये तर या चक्रीवादळाने अक्षरशः थैमान घातलं. मोठ्या प्रमाणात पावसाचा थैमान या चक्रीवादळामुळे गुजरात आणि किनारपट्टीला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळालं. अनेक ठिकाणी नागरिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे, या शक्ती चक्रीवादळामुळे झालं. मात्र आता महाराष्ट्रावर याचा परिणाम होईल का? कारण आता चक्रीवादळाला बरेच दिवस झालेले आहे, त्यामुळे जेव्हा जसजसे दिवस जातात तसतसे हे जे चक्रीवादळ आहे ते शमत असतं, त्याची तीव्रता जी असते ती कमी होत असते. त्यामुळे आता या शक्ती चक्रीवादळाची नक्की काय स्थिती आहे, त्याचा नेमका महाराष्ट्रावर पुढचे काही दिवस परिणाम होऊ शकतो का, आणि परिणाम झाला तर नेमका काय परिणाम होईल, आणि ह्या सगळ्याचा अंदाज घेत, या कमी दाबाच्या पट्ट्याचा अंदाज घेत इथून पुढचे काही दिवस हवामान खात्याने कुठे नक्की कोणता अलर्ट दिलेला आहे आणि परतीच्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे. कारण परतीचा पाऊस जेव्हा परतत असतो तेव्हा महाराष्ट्रावर जवळपास सगळ्याच राज्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा, तीव्र स्वरूपाचा पाऊस बरसत असतो. त्यामुळे परतीच्या पावसाची सुद्धा काय स्थिती असेल हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण माझ्या पाठीमागे दिसत असलेल्या या सॅटेलाइट इमेजमध्ये बघू शकतो की नेमकी शक्ती चक्रीवादळाची काय स्थिती आहे. तर आपण बघू शकतो की गुजरातच्या दिशेने महाराष्ट्राकडे हे चक्रीवादळ सरकणार आहे किंवा सरकू शकतो असा प्रकारचा अंदाज हवामान खात्याकडून आणि काही हवामान तज्ज्ञांकडून सुद्धा वर्तवला जात होतो होता. मात्र आता महाराष्ट्रापासून बऱ्याच अंतरावर हे जे चक्रीवादळ आहे ते पुढे सरकल्याचं या इमेजमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो. या संदर्भात आणखी डिटेलमध्ये हवामान खात्याने ट्विट केलेलं आहे, त्यात नक्की काय सांगितलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हवामान खात्याने म्हटलेलं आहे, the deep depression over west central and adjoining north west Arabian Sea moved south eastwards with a speed of seven kilometre per hour during the past six hours, weakened into a depression and lay centered at eight thirty hours Indian Standard Time of today near uh, nineteen point zero north and longitude sixteen point five east. याचा अर्थ असा की गेल्या सहा तासात पश्चिम मध्य आणि लगतच्या वायव्य अरबी समुद्रातील खोल कमी दाबाचा पट्टा, ज्याला शक्ती चक्रीवादळ असं सांगण्यात येत होतं, ते सात किलोमीटर प्रतितास वेगाने आग्नेय दिशेने सरकलेलं आहे. म्हणजे इथे आपण बघू शकतो की हे जे शक्ती चक्रीवादळ आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते आग्नेय दिशेने सरकलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रापासून ते दूर गेलेलं आहे असं हवामान खात्याने ट्विट करत म्हटलेलं आहे. याचबरोबर पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते कमकुवत होऊन कमी दाबाच्या पट्ट्यात ते बदललेलं आहे, ज्याला चक्रीवादळ गेल्या काही दिवसांपासून म्हटलं जात होतं. हे चक्रीवादळ जे आहे त्याचा आता रूपांतरण, त्याची तीव्रता कमी होऊन कमी दाबाच्या पट्ट्यात झालेली आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर आज भारतीय वेळेनुसार साडेआठ वाजता, सकाळी साडेआठ वाजता एकोणावीस पॉईंट नऊ उत्तर आणि साठ पॉईंट पाच पूर्व या अंतरावर हे जे चक्रीवादळ आहे ते केंद्रित झालेलं आहे. म्हणजे ॲक्च्युअल त्याची आता सिच्युएशन काय आहे, त्याची डायरेक्शन काय आहे, आता ते कुठे केंद्रित झालेलं आहे हे सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर पुढे त्यांनी म्हटलंय the same region near latitude nineteen point one north and longitude sixty point three east about two thirty kilometre south east of Masirah Oman, three sixty kilometre south of Ras Al Hadd, nine thirty kilometre east north east of Al Ghaydah, nine sixty kilometre south west of Karachi, nine eighty kilometre west south west of Dwarka and thousand kilometre west south west. याचा अर्थ असा की जिथे आत्ता हे जे केंद्रित झालेलं आहे हे कमी दाबाचं क्षेत्र, त्याच प्रदेशामध्ये एकोणीस पॉईंट एक उत्तर अक्षांश आणि साठ पॉईंट तीन पूर्व रेखांशाच्या जवळ मासिराह, ओमानमधलं जे मासिराह आहे त्याच्यापासून सुमारे दोनशे तीस किलोमीटर आग्नेयेला, ओमानमधलंच रस अल हद पासून तीनशे साठ किलोमीटर दक्षिणेला, यमनमधलं अल हैदाह पासून नऊशे तीस किलोमीटर पूर्व ईशान्येला, पाकिस्तानातल्या कराचीपासून नऊशे साठ किलोमीटर नैऋत्येला आणि द्वारकाच्या नऊशे ऐंशी किलोमीटर पश्चिम नैऋत्येला, याचबरोबर एक हजार किलोमीटर पश्चिम नैऋत्येला हे जे चक्रीवादळ आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते सरकलेलं आहे असं हवामान खात्याने या संदर्भात म्हटलेलं आहे. याचबरोबर हवामान खात्याने आणखी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये कोणकोणत्या राज्यांवर याचा परिणाम झाला किंवा परिणाम होऊ शकतो किंवा आता नेमकी काय स्थिती असणार आहे भारतातल्या अनेक राज्यांवर ते सांगण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये म्हटलंय western disturbance past its peak intensity intensity gradually it will weaken and will collide with Himalayas. Meanwhile, it will continue to trigger isolated moderate to slightly intense rainfall over Uttarakhand, West Uttar Pradesh, North Haryana, East Punjab, Himachal and parts of Jammu for next twelve to twenty four hours. याचा अर्थ असा की पुढच्या बारा ते चोवीस तासांमध्ये उत्तराखंड, पश्चिम उत्तर प्रदेश, उत्तर हरियाणा, पूर्व पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मूच्या काही भागात मध्यम ते की मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पडेल असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. आता नेमकी कुठकुठल्या राज्यांवर काय स्थिती असणार आहे, कुठे पावसाचा अधिक धोका असणार आहे, तर आंध्र प्रदेश, तामिळनाडू, मराठवाडा, आसाम, मेघालय आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असेल असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. यात मराठवाड्याचा उल्लेख आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात या इतर राज्यांसोबत पाऊस अधिक पद प्रमाणे पडू शकतो असा सुद्धा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचबरोबर आणखी एक ट्विट हवामान खात्याचा आहे ज्यामध्ये म्हटलंय thunderstorm accompanied with lightning Light to moderate rain with gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Konkan, North Madhya Maharashtra and Marathwada. याचा अर्थ असा की तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने कोकण असेल, उत-, उत्तर मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील आणि मराठवाडा असेल, त्या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तीव्र ते मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असू शकतो असं हवामान खात्याने ट्विट करत म्हटलेलं आहे. आता परतीच्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे ते आपण पुढच्या इमेजच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याच्यानंतर कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. मात्र त्यापूर्वी परतीच्या पावसाची नक्की काय स्थिती आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की जेव्हा परतीचा पाऊस सुरू होतो तेव्हा त्याचा सुद्धा महाराष्ट्राभर मोठ्या प्रमाणात फटका बसत असतो. तर हवामान खात्याने दिलेल्या या इमेजनुसार पाच ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातून परतीच्या पावसाला सुरुवात होणं अपेक्षित होतं. मात्र आज सात तारीख आहे, मात्र अजूनही महाराष्ट्रात कुठेही परतीच्या पावसाला सुरुवात झाल्याचं चित्र अजून तरी दिसत नाहीये. हवामान खात्याने म्हटलेलं होतं की दहा ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपासून तर दहा ऑक्टोबर दरम्यान जवळपास संपूर्ण महाराष्ट्र या परतीच्या पावसाने व्यापलेलं असणार आहे आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशभरातून परतीचा पाऊस प्रवास करून पुढे गेलेला असणार आहे असं सुद्धा हवामान खात्याचं म्हणणं होतं. मात्र मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की आज सात ऑक्टोबर असून सुद्धा अजूनही परतीच्या पावसाचा काहीतरी वेग किंवा हालचाली अजून सुद्धा दिसून येत नाहीये. तर आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण काही मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि आज हवामान खात्याने महाराष्ट्रातल्या अनेक भागांना अलर्ट वर्तवलेला आहे. आपण इकडे बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, याचबरोबर नाशिक असेल, त्याच्या खालोखाल असलेलं संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर ठाणे आणि मुंबई हा जो सगळा पट्टा आहे याला हवामान खात्याकडून येलो अलर्ट दिलेला आहे. तर इकडे आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टीतलं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. याचबरोबर विदर्भातलं गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल या पट्ट्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. या सगळ्या जिल्ह्यांना मात्र हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. याचा अर्थ की मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा हा पाऊस नसणार आहे, कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, मात्र पाऊस असणार आहे असा अंदाज हवामान खात्याने या मॅपच्या माध्यमातून वर्तवलेला आहे. आता उद्याची म्हणजे आठ ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असेल तर आठ ऑक्टोबरला सुद्धा विदर्भातलं चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. दक्षिण महाराष्ट्रातल्या अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर धाराशिव, लातूर असेल, तसेच सातारा असेल, सांगली, कोल्हापूर असा हा जो दक्षिण महाराष्ट्राचा सगळा पट्टा आहे हा पट्टा येलो झोनमध्ये आहे, येलो अलर्टवर आहे. या पट्ट्यात कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. उर्वरित जे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत, मध्य महाराष्ट्रातले जिल्हे असतील, उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे असतील, मुंबई असेल, पुणे असेल किंवा उत्तर महाराष्ट्राला लागून असलेले आणखी जे काही जिल्हे आहेत इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मात्र विजांचा कडकडाट सुद्धा इथे असू शकतो, मात्र अगदी कमी स्वरूपाचा पाऊस ह्या जिल्ह्यांमध्ये बरसण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
नऊ तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे तर नऊ तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र आठ तारखेच्या तुलनेने अगदी कमी ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, सिंधुदुर्ग या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. इकडे आपण बघू शकतो की येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे आहेत. दहा आणि अकरा तारखेची काय स्थिती असेल तर दहा तारखेला महाराष्ट्रातलं सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर फक्त या दोनच जिल्ह्यांमध्ये I am डीने हवामान खात्याने पाऊस वर्तवलेला आहे. येलो अलर्ट या दोन जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची कोणतीही शक्यता वर्तवण्यात आलेली नाहीये. अकरा तारखेची काय स्थिती असेल तर अकरा तारखेला तर कोणत्याही जिल्ह्याला कोणताच अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मात्र आता हवामान खात्याने ही स्थिती दर्शवलेली असली असली किंवा अकरा तारखेला कुठलाही अलर्ट दिलेला नसला तरी वातावरणाची जी स्थिती आहे ती सातत्याने बदलत असते. ढगांची स्थिती जी आहे ती सातत्याने बदलत असते. त्यामुळे हा जो अंदाज आहे हा काही कालावधीनंतर किंवा काही वेळानंतर बदलू सुद्धा शकतो. त्यामुळे इथे आता अलर्ट दिसत नसला अकरा तारखेला तरी पुढच्या काही दिवसात अकरा तारखेला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असू शकते किंवा पाऊस पडणार नाही असं सुद्धा होऊ शकतं. तर अशा पद्धतीने इथून पुढचे वातावरणाचे नेमके कसे दिवस असणार आहे, पावसाची काय स्थिती असणार आहे, चक्रीवादळाची नेमकी काय स्थिती आहे, त्याचा काय परिणाम महाराष्ट्रावर होऊ शकतो, हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा तुमच्या भागात नेमकी काय स्थिती आहे, पाऊस उघडला आहे का किंवा कमी स्वरूपाचा पाऊस पडतोय का किंवा अजूनही पुराचा पाऊस तुमच्या भागात साठलेलं दिसतंय का, आम्हाला या या सगळ्या विषयी तुमची मतं नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.